धन्यवाद सभापती महोदय. अ, माननीय शिक्षण मंत्री अ, सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याबद्दल धन्यवाद. अ, माझे दोन प्रश्न आहेत अ, नव्या संच मान्यतेच्या संदर्भात. अ, विषयाला शिक्षक मिळाला पाहिजे, विशेष करून गणित, सायन्स आणि इंग्रजी या विषयाला जर शिक्षक नसेल तर विद्यार्थ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. जेव्हा विद्यार्थी पटसंख्या कमी होते तर याबद्दल व्यावहारिक मार्ग काढावा लागेल हे मला मान्य आहे, परंतु तो विषयाचा शिक्षक या किमान तीन विषयांचा आणि मराठी आपली राज्याची भाषा असल्यामुळे या चार विषयांचे शिक्षक अ, कसे देणार याबद्दलचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही अ, कला क्रीडाबद्दल अ, जवळच्या शाळांच्या एकत्रीकरणाबद्दल बोललात. आपण ग्रंथपालांच्या संदर्भात क्लस्टर योजना केली, मान्य केलेली आहे, त्यामुळे चार शाळां किंवा दोन शाळां मिळून जर पटसंख्या पूर्ण झाली तर आपल्याला त्याप्रमाणे देता येतो. याच पद्धतीने अ, जवळच्या शाळा एकत्र करून क्लस्टर पद्धतीने कला क्रीडा शिक्षक आपल्याला सगळ्या शिक्षकांना देता येतील, नंबर एक. आणि अ, दुर्गम भागामध्ये जिथे पटसंख्या संचमान्यतेपेक्षा कमी जाते तिथे विशेष शिक्षक सुद्धा आपल्याला फिरता ठेवता येईल क्लस्टर करून, म्हणजे व्यावहारिक मार्ग निघेल, विषयाला शिक्षक मिळेल आणि तो तिथे जात, जाता येईल. शहरी भागामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना प्रोटेक्ट करावं लागेल, विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत एकत्र करणं ते तुम्ही करू शकाल आणि दुर्गम भागामध्ये क्लस्टर करणं, अशा पद्धतीने जर करू शकलात तर हे दोन्ही प्रश्न सुटतील. आपण त्याबद्दल विचार कराल का? धन्यवाद.
सभापती महोदय, मी सूचना काही चांगल्या आहेत, परंतु त्याची व्यवहार्यता तपासायला लागेल. ज्याला आपली मीटिंग होईल त्याला आपण या, आपण जे काही शक्य आहे, कारण शेवटी विद्यार्थ्यांना हे सगळं मिळालं पाहिजे, हीच माझी हीच माझी भूमिका आहे. जरी आपण जरी रिटायर होत असला तरी विशेष बाब म्हणून आपल्याला या मीटिंगला निमंत्रित करण्यात येईल.
या प्रश्नाला ना बस एक शेवटचा घेतो. एक एक.